खापा शहरात बकरी ईद उत्साहात साजरी करण्यात आली. हजरत बाबा सय्यद लष्कर शाह शहीद दर्गा येथील ईदगाहमध्ये विशेष नमाज अदा करण्यात आली. हजरत इब्राहिम अल्ले इस्लाम यांच्या बलिदानाच्या समर्थनात सोमवारी ईद उल अजहा म्हणजेच बकरी ईद हा सण आनंदात साजरा करण्यात आला. ईद उल अजहानिमित्त शहरातील प्रसिद्ध दर्गा हजरत बाबा सय्यद लष्कर शाह शहीद येथील ईदगाहमध्ये विशेष नमाज अदा करण्यात आली. यानंतर हजरत इब्राहिमी सुन्नत अदा करण्यात आली. ईद उल अजहा संदर्भात प्रशासनानेही आवश्यक ती व्यवस्था केली होती. तसेच खापा पोलीस प्रशासनाद्वारे चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यावेळी खापा पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुनील दहीभाते, सचिन जंगम, प्रमोद बनसोड, अभिषेक पांडे, नरेश गाते, प्रकाश नांदूर, कैलाश टेकाडे, पंकज ठाकूर, राहुल रेवतकर आदी पोलीस कर्मचारी उपस्थित होते. यावेळी खापा मस्जिद कमिटीचे अध्यक्ष अफसर बबलू शेख, सचिव मकसूद शेख, उपाध्यक्ष सईद कुरेशी, सहसचिव आशिक पठाण, सदस्य मस्तान कुरेशी, अफाज कुरेशी, रफिक शेख, इस्राईल शेख, सलमान कुरेशी, गुड्डू पठाण, मोहसिन पठाण, प्यारू शेख, साजिद शेख, खापा मस्जिदीचे मौलाना मकसूद आलम, मोज्जन साबीर, गुड्डू शेख यांनी ईदच्या नमाज पठणसाठी विशेष योजना केल्या. शहरातील ज्येष्ठ नागरिक मेहबूब शेख, गफ्फर शेख, हसन कुरेशी, युनुस कुरेशी, अस्लम शेख, रेहमान शेख, अशरफ छावरे, हमीद कुरेशी, यासीन पठाण, बब्बू शेख, मुस्ताक सुभेदार, अशफाक शेख, रेहमत अली सय्यद, नूर कुरेशी, इस्राईल शेख, रफिक काजी, शकूर शेख, सब्बा शेख, कोसर खान, अझरुद्दीन शेख, शकील कुरेशी, अस्लम खान, मुस्तकात कुरेशी, हारून शेख, शब्बीर कुरेशी, जब्बार शेख, परवेज शेख, अस्लम शहा, अफसर अली सय्यद यांच्यासह शहरातील समस्त समाजबांधव व लहान मुले उपस्थित होते. Garja Maharashtra 24 न्यूजकरिता सावनेरवरून किशोर गणवीर.